जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की परिस्थिती कशी असू द्या, आपल्याला शांत राहायला शिकता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपण दुसऱ्यावर रागराग करतो त्यावेळेस आपले स्वतःचंच नुकसान होतं म्हटले समर्थ. म्हणून समर्थ म्हणतात की परिस्थिती कशी असू द्या, आपल्याला शांत राहायला शिकता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की भांडून किंवा रागराग करून आपलंच नुकसान होतं. बघा, समर्थ म्हणतात की भांडण करून आणि रागराग करून आपलंच नुकसान होतं, त्यातून काहीतरी प्राप्ती आहे का असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की शांत राहून आपण आपण आपल्या आयुष्याचे निर्णय घेता आले पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, पाणी गढूळ असल्यावर अस्वच्छ दिसते, पण तेच जर पाणी आपण शांत करायला ठेवले तर बघा म्हणले समर्थ, खाली पूर्णपणे घाण राहते आणि वर वर स्वच्छ निर्मळ काचेसारखे पाणी आपल्याला दिसते. तसंच समर्थ म्हणतात की अति रागरागाने आपलेच नुकसान होते, अति रागाने आपलेच नुकसान होते आणि पुढे जाऊन आपल्याला कळतं की आपण एवढ्या गोष्टीसाठी का रागराग केला, आपल्याला नंतर कळतं आणि नंतर आपल्याला पश्चाताप होतो. पण एकदा बोललेला शब्द हा माघारी घेता येत नाही असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा म्हणले समर्थ, रागाने रावणाचं नुकसान झालं, रागाने त्याच हिरण्यकश्यपचं नुकसान झालं, कौरवांचं नुकसान झालं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की राग कोणत्याच गोष्टीसाठी करू नका असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की जेवढं शांत राहता येईल तेवढं तेवढं आपल्याला राहता आलं पाहिजे आणि शांत राहून जर आपण निर्णय घेतला तर निर्णय हे चुकणार नाही तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण आपण रागारागाने एखादा निर्णय घेतला तर तो हमखास चुकणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, घरामध्ये काही किरकोळ कारणामुळे वाद होतात. प्रत्येक घरामध्ये काही किरकोळ कारणामुळे वाद होतात आणि ते वाद विकोपाला जातात, ते वाद रुद्ररूप धारण करतात आणि मग मात्र कोणाचं तर कोणाचं तरी नुकसान होतच म्हणले समर्थ. आणि ते वाद मग एवढे विकोपाला जातात की त्यातून काहीच निष्पन्न होत नाही. तरीही आपण एकमेकाचा राग का करतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की शांत शांत जेवढं आपण राहील तेवढा आपला फायदा आहे म्हटले समर्थ. आणि शांत राहिल्याने आपलं पुण्यही वाढतं म्हणले समर्थ. राग राग केल्याने आपली पुण्याई ही संपते म्हणले समर्थ आणि त्यातून काही निर्माणही होत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, एका घरामध्ये नेहमी वाद चालू असायचे. आईचं कधी मुलाचं, कधी सासू सासऱ्याचं आणि कधी कधी सुनेचं, असं नेहमी वाद असायचे. आणि बघा, त्या घरातली जी सून होती तिला मात्र हे रोजचे वाद, रोजचं कटकट, रोजचं रोजचं हे टेन्शन तिला नको वाटत होतं. आणि त्यामुळे ती विचार करू लागली होती की आपल्या हे घरातील वाद केव्हा शांत होतील. आणि म्हणून तिने ती एका साधू महाराजांकडे गेली आणि ती साधू महाराजांना म्हणाली की साधू महाराज, मला एक उपाय सांगा. आमच्या घरामध्ये नेहमी वाद होतात, कोणत्या ना कोणत्या तरी क्षुल्लक कारणासाठी नेहमी वाद होतात. आईचं मुलाचं पटत नाही, सासऱ्यांचं माझ्या नवऱ्याचं पटत नाही, काही ना काहीतरी किरकोळ कारणासाठी नेहमी वाद होतात आणि मला पण राग आवरत नाही आणि मग कोण मीही त्यांना प्रतिउत्तर देते. माझंही काही चुकलं नसताना माझ्यावरही बरेच आरोप करतात, त्यामुळे मीही प्रतिउत्तर देते आणि मग आमच्या घरात खूप वाद होतात आणि आजूबाजूचे मग कान लावून ऐकत बसतात आणि ते मला आवडत नाही आणि हे वाद कमी करावे यासाठी मी काय केलं पाहिजे? त्यावेळेस ते साधू महाराज म्हणाले, रागारागाने कोणाचंच फायदा झालेला नाही, प्रत्येकाचं रागारागाने नुकसानच झालेलं आहे. त्यामुळे अतिरागाने आपलंच नुकसान होतं. जर समोरची व्यक्ती अग्नी झाली तर आपल्याला पाणी होता आलं पाहिजे, तरच घरातील राग मिटतील, तरच घरामध्ये शांतता, सुख आणि शांती आणि लक्ष्मीही राहील. जर तुम्ही नेहमी वाद, तंटा आणि संताप जर घरात करू लागला तर आहेही घरातील सुद्धा सुख, शांती आणि समाधान निघून जाईल आणि घरामध्ये लक्ष्मीही राहणार नाही. नेहमी पैशाची टंचाई भासेल, नेहमी दुःखच प्राप्त होईल, समाधान भासणार नाही. किती जरी पैसा कमवला तरी कमीच पडेल. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नांदावी. आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मीने वास करावा, त्यासाठी आपल्या घरामध्ये नामस्मरण पाहिजे. त्यासाठी कर्त्या पुरुषांनी समजूतदारीने वागलं पाहिजे. त्यासाठी रोज 2 टाईमची तरी उपासना केली पाहिजे. ज्या देवावर आपली श्रद्धा आहे त्या देवाचं नामस्मरण आपल्याला करता आलं पाहिजे आणि भगवंताला निवेदन ठेवून रोजच्या रोजच्या आपल्या कामाची, आपल्या कार्याची आपल्याला सुरुवात करता आली पाहिजे आणि तरच घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद होणार नाही, तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि मग त्या ताईंना ते साधू महाराज म्हणू लागले, असं जर तू केलं, घरात ज्यावेळेस वाद होतात त्यावेळेस जर तू शांत राहिली तरच तुमच्या घरातील वाद हे कमी होतील. तू प्रतिउत्तर द्यायचं नाही. तू जर प्रतिउत्तर देत राहिली तर घरामध्ये वाद हे वाढणारच आहेत. जरी नवरा काय बोलला तर शांत बसायचं, सासू काय बोलली तरी शांत बसायचं, सासरे काय बोलले तरी शांत बसायचं. कारण तू जेवढं शांत बसशील तेवढं तुझ्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान प्राप्त होईल. आणि तुम्हीच जर सर्वजण भांडत राहिला तर त्यातून काहीही निष्पन्न होणार नाहीत. आणि मग मात्र शेजारचेही म्हणतील की या घरामध्ये कोणाचंच कोणाचं पटत नाही, प्रत्येकजण वादच घालतो, प्रत्येकजण एकमेकाला दोषच देतो, प्रत्येकजण एकमेकाची दोषच काढत राहतात. या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान कधीच नसतं, नेहमी वादच घालतात, असं शेजारचेही म्हणत राहतील. त्यावेळेस त्या ताईंना कळालं आणि त्या ताईंनी साधू महाराजांना साक्षात दंडवत घातला आणि त्या ताईंनी ठरवलं की आता आपण वाद घालायचे नाही. घरातल्या लोकांनी किती जरी आपल्याला बोललं तरी आपण प्रतिउत्तर द्यायचं नाही, शांत बसायचं. आपण जर शांत बसलो तर वाद कोणत्याही प्रकारचे होणार नाहीत. निदान आपल्यापासून तर सुरुवात करूया. म्हणून त्या ताईंनी ठरवलं आणि साधू महाराजांनाही सांगितलं की हे साधू महाराज, तुम्ही जसं सांगितलं तसं मी उपाय करून बघते. आणि त्या ताई आपल्या घरी गेल्या आणि रोजच्याप्रमाणे साधू महाराजांनी सांगितल्याप्रमाणे नवरा तिच्यावर रागराग केला तरीही शांत बसली, सासू रागराग केली तरीही ती शांत बसली, सासरे काही तर बोलले तरीही शांत बसली. त्या तिघांनाही वाटू लागलं की हिला काय झाले, नेहमी ही प्रतिउत्तर देते पण आज मात्र शांत आहे. असं 8 दिवस झालं तरी तिने एक शब्दही काढला नाही. मग मात्र घरामध्ये कोणीच कोणाशी वाद घालत नव्हतं. मग मात्र म्हणाले समोरून जर प्रतिउत्तर येत नसेल तर आपण बडबडून काय उपयोग, त्यामुळे कोणीच कोणाला बोलत नव्हतं. आणि मग घरामध्ये शांतता राहू लागली आणि मग हळूहळू करत सुख शांती आणि समाधान प्राप्त होऊ लागलं. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की परिस्थिती कशी असू द्या आपल्याला शांत राहता आलं पाहिजे. बघा म्हणले समर्थ, रागराग करून किंवा द्वेष करून किंवा एकमेकाचा दोष काढून काहीही निष्पन्न होत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की परिस्थिती कशी जरी असली तरी आपल्याला शांत राहता आलं पाहिजे. शांत राहिलं तरच आपल्याला मार्ग निघतो आणि निर्णय आपले चुकत नाही, तसं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.